शरीरावर कोणत्याही प्रकारचे स्टिचेस राहत नाही. यांना त्यांनी स्टिचेससुद्धा काढले नाही ना कोणतं ट्रीटमेंट केलेलं नाही आहे. यांना पूर्ण हलगर्जीपणामुळे हा जीव गेलेला आहे आणि या- याच्यामध्ये सर्वात मोठं रॅकेट हे मानव तस् अवयवाची तस्करी केलेल्याचं आहे, असा माझा आमच्या भावनिक समाजाचा स्पष्ट आरोप आहे. व यांचा यांच्या जर यांच्यावर कारवाई केली जर नाही तर आम्ही इथं मोठ्या प्रमाणात आंदोलन करू, रस्त्यावर उतरू आम्ही आणि ह्या डॉक्टरला सस्पेंड केलंच पाहिजे, हे आमची पूर्ण समाज बांधवातर्फे मागणी आहे.
त्यांचं असं म्हणणं आलं तर त्याचं लाईव्ह इन लाईव्ह
मी लाईव्हमध्ये केलेलं आहे, पण करणारे सुद्धा तेच आहे आणि तिथे जे हजर असतात, ज्यांनी उपचार केला, उपचार करणार सुद्धा डॉक्टर आहे आणि जे पी एम करणार सुद्धा डॉक्टरच आहे. आम्ही त्यांच्यावर कसा विश्वास ठेवू? आम्ही त्यांना तेव्हा म्हणत होतो की आम्हाला त्याच्यामध्ये आमचा एक कुटुंबातला माणूस तिथे हजर राहू द्या. त्यांनी आम्हाला कुठल्याही कोणत्याही व्यक्तीला तिथे आतमध्ये घेतलेलं नाही आहे. त्यामुळे आम्हाला शंभर टक्के संशय आहे की यांची आम म्हणजे आमचे पुरुषोत्तमजी चौधरी यांची किडनी काढलेली आहे. हा आमचा स्पष्ट आरोप आहे.
निकिता पुरुषोत्तम चौधरी. टोंगायचंच लागलं होतं फक्त, ते टोंगायापासूनच मार होता, बाकी कुठंच नव्हता. आणि इथं हड्डी आधीच काढली होती. म्हणजे दुखते ज- जशी जशी सुंगी उतरे तशी तशी सांगे. जस मला दस पंधरा मध्ये होती मी, दुकर दुखते बाई दुखते बाईच करे. मी विचारलं डॉक्टरले, मला म्हणे तुम्हाला काही समजत नाही, तुम्ही अनाडी आहे, असं आहे तसं आहे, असंच करून खुडवे.
तुम्ही होते का तिथं?
मी स्वतःच होती ना.
आणि त्या डॉक्टरना
ह्या सदर माहितीच्या
कुठं दुखते म्हणून सांगितलं मारले तेव्हा तसं काही सांगितलं तुम्हाला काय?
नाही, काहीच नाही सांगितलं तसं.
काहीच नाही.
नाही.
म्हणजे आपलं जे काळा बाजार केलेला आहे तो उघडकीस येणार नाही. याच याच उद्देशाने त्याच्या
पेशंट नॉर्मल होता, ऑपरेशन झाला ना, पेशंट नॉर्मल होता बरेच दिवस.
ज्या दिवशी पडला तर मी स्वतः नेला त्याला. त्याला रक्ताचा डाग पण नव्हता, फक्त नागोटी घसरली.
त्या
मोबाईलला सुद्धा रक्त टाकलं होता.
तो स्वतःच गाडीत बसला, स्वतः आला. म्हणजे असं त्याला घरी जरी ठेवला असता तरी त्याचा पाय तुटला असता.
हे डॉक्टर ऑपरेशन मध्ये चिरलेलं आहे ते पूर्ण.
हो काय?
त्याला एक इथं इथं टोंगळ्याला त्याला रक्तात थेंब सुद्धा नव्हता, एक खरंच सुद्धा नव्हती.
काहीच नाही, पण आम्ही ते व्हिडिओ पाहिला
स्वतः सांगायचं की माझी किडनी काढली, इथून किडनी काढली हे स्वतः जेव्हा शुद्धीवर आला
स्वतःच गाडीवर बसला, त्याला कोणच नाही. त्याला जर इथं आणलंही नसतं तरी त्याचा पाय घरी तुटला असता. अशी कंडिशन होती त्याची का बा असं वाटे.
आज आपलं अमरावती मंडळ जे आहे, अमरावती जिल्हा मंडळ, त्या अमरावती जिल्हा मंडळाच्या वतीनं मंडळाच्या वतीनं अकरा हजाराचा चेक आज आम्ही त्या कुटुंबाला मदत म्हणून आम्ही आज त्यांना दिलेला आहे त्यांच्या हातामध्ये. आणि पुढील वैयक्तिक मदत जर ज्यांना कोणाची करायची असेल त्यांनी प्रत्येकाने त्यांच्या अकाउंटवरती आम्ही त्यांचा अकाउंट नंबर किंवा कोड जो आहे तो त्यांना अं, हे करतो ग्रुपवरती. त्यांना ज्यांना मदत करायची आहे ते ते आपली मदत करू शकतात त्यांना. आणि त्यांना मदतीची गरज आहे, फक्त पैशाचीच नाही तर मानसिकता सुद्धा त्यांनी सांभाळण्यासाठी त्यांना त्याची सुद्धा गरज आहे. आणि ज्या ज्या वेळेस आपली आपली गरज भासेल याच माध्यमातून परत कोणता उठाव करायचा असेल किंवा कोणतं संघटन करायचं असेल, कोणाला निवेदन द्यायचं असेल, रस्त्यावर उतरायचं असेल, यासाठी सर्व समाज बांधवांची आपल्याला गरज भासणार आहे. त्यासाठी सर्वांकडून मी अपेक्षा करतो की त्यांनी निश्चितपणे अशा कुटुंबाच्या पाठीमागं उभं राहावं आणि त्यांना न्याय मिळवून द्यावा, एवढीच मी सर्वांना विनंती करतो.
बिलकुल आम्ही तयार आहोत.